गेल्या 2 दिवसांपासून नाशिकच्या मीनाताई ठाकरे स्टेडियमवर मिनी फुटबॉल लीग अंतर्गत सामने सुरू होते. नाशिक मिनी फुटबॉल असोसिएशन, स्वर्गीय उत्तमरावजी ढिकले फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं होणाऱ्या या स्पर्धेत 38 संघांनी सहभाग घेतला होता. वय वर्ष 12 आणि 16 वर्षाखालील या स्पर्धेत मुलं आणि मुलींची संघ सहभागी झाले होते. स्पर्धा रोमहर्षक वातावरणात झाल्या. स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. या प्रसंगी पंचवटी पोलीस ठाण्याचे निरीक्षक नंदन बगाडे, महाराष्ट्र मिनी फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष निहार शहा, सामाजिक कार्यकर्ते अतुल मते, नाशिक मिनी फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष अशोक कदम, उपाध्यक्ष दीपक निकम पाटील, मराठा महासंघाचे क्रीडा विभागाचे जिल्हाध्यक्ष दीपक पाटील, मनीष उमरवाल, निलेश निमसे, उमेश जाधव, श्रीराज बगाडे उपस्थित होते. प्रारंभी पाहुण्यांचा सत्कार झाल्यानंतर नंदन बगाडे, अशोक कदम, उमेश जाधव यांनी विजेत्या संघांना शुभेच्छा प्रदान केल्या.
मला एक आपल्याला असं सांगायचं आहे की एक चांगला खेळाडू तयार होण्यासाठी सर्वप्रथम आपल्या घरातल्या आईवडिलांचं योगदान आणि प्रोत्साहन पाहिजे लहान मुलांना. त्याच्यानंतर शाळेतल्या शिक्षकांचं, शाळेतले कॉलेजमध्ये गेल्यावरती शिक्षकांचं प्रोत्साहन पाहिजे आणि ते शिक्षकांचं प्रोत्साहन झाल्यामध्ये शाळा कॉलेजला गेल्यानंतर त्याला एक चांगला प्रशिक्षक लाभला पाहिजे, कोच. तर असं जर मिळून जर झालं तर त्याचे आणि स्वतः त्याला खेळाबद्दल आवड आणि ही जर समजा जर आवड वगैरे असेल तर त्यांनी जिद्द, चिकाटी आणि परिश्रम जर केले तर एक त्यातून चांगला खेळाडू तयार होतो. आता हे खेळाडू तयार होण्यासाठी काय काय घटक आवश्यकता आहे? तर <clears throat> एक म्हण आहे हिंदीमध्ये की <clears throat> अच्छे नहाने पानी से नहाने से, पानी के नहाने से अच्छा लिबास मिलता है, पानी के नहाने से अच्छा लिबास मिलता है, लेकिन पसीने से खिलाड़ी अगर पसीने से नहाता है, पसीने से नहाने से अच्छा खिलाड़ी मिलता है.
आज आपण एवढ्या सगळ्या मोठ्या संख्येने स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला आणि उत्कृष्ट असा खेळ दाखवला, त्याबद्दल सर्व खेळाडूंचे हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे इथून पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा याहीपेक्षा चांगल्या अशा स्पर्धा आपण भरवूया असा मानस यावेळेस मी करतो.
या स्पर्धाच्या अंतर्गत जे मुलांना शारीरिक कौशल्य दाखवण्याची जी स्टेज भेटलं, त्याबद्दल मी खरोखर ह्या असोसिएशन आणि क्रीडा मंडळाचे आभार मानतो, कारण मुलांना खरोखर आपण आज ग्राउंड दिलं पाहिजे या उद्देशाने यांनी जी आज मुलांना हे दिलं आहे, मार्गदर्शन जे चांगलं भेटलं मुलांना या माध्यमातून, त्याचं मी खरोखर या फाउंडेशन आणि असोसिएशनचं कौतुक करतो.
आणि आज आपल्या सर्वांच्या माध्यमातून हे नक्की सर्वांना कळतंय की स्पोर्टला किती आपण या ठिकाणी महत्त्व देत आहे. शिक्षणाला आपण जेवढं महत्त्व देतो शिक्षण करत असताना, तेवढंच महत्त्व खेळायला या ठिकाणी आपण दिलं पाहिजे. आणि जर आपण खेळाला आज चांगलं महत्त्व दिलं तर देशाचं चांगलं भविष्य हे आपल्या माध्यमातून या ठिकाणी घडू शकतं. जसं की सरांनी मगाशी सांगितलं की आपण चांगल्या पद्धतीचं खाल्लं पिलं आणि राहिलं तर नक्कीच एक चांगले विद्यार्थी, म्हणजे खाण्याची सिस्टम असो, खेळण्याची असो, हे पालकांनी स्वतः लक्ष दिलं तर चांगले खेळाडू या ठिकाणी आपल्याला आपण देशाला देऊ शकतो.
या स्पर्धेत डॉन ब्रेकर्स या संघाच्या खेळाडूंनी वर्चस्व गाजवलं. 14 वर्ष वयोगटातील स्पर्धेत डॉन ब्रेकर्स हा संघ अजिंक्य ठरला, तर मुलींच्या गटात सुद्धा डॉन ब्रेकर्स या संघानं बाजी मारली. स्पर्धा संयोजक अविनाश वाघ तथा मिनी फुटबॉल असोसिएशनचे सेक्रेटरी अविनाश वाघ यांनी स्पर्धेचा गोषवारा विशद केला.
14 वर्षातील मुलांमध्ये प्रथम क्रमांक डॉन ब्रेकर्स या संघाने पटकावला. तसेच द्वितीय क्रमांक Saint Francis high school Tidke colony व तृतीय क्रमांक आर्या स्पोर्ट फाउंडेशन ओझर या संघाने पटकावला. तसेच मुलींच्या संघामध्ये डॉन ब्रेकर स्कूल प्रथम, सनराईज स्कूल द्वितीय व तृतीय क्रमांक जो पटकावला तो हॉरायझन पिंपळगाव या संघाने. तसेच 12 वर्षातील ज्या सामने खेळले गेले त्या सामन्यांमध्ये प्रथम क्रमांक हा अचिव्हर्स अकॅडमी, द्वितीय क्रमांक आर्या स्पोर्ट फाउंडेशन व तृतीय क्रमांक रायन स्कूल या तीन संघांनी पटकावला. तसेच या स्पर्धेला आलेल्या सर्व खेळाडूंची निवड यापुढील होणाऱ्या नॅशनलसाठी करण्यात येणार आहे. तसेच या स्पर्धेसाठी डेकॅथलॉन, साईलीला लॉन्स, इंडोपंप या सर्वांनी आम्हाला आर्थिक सहाय्य केलं, त्या सर्वांचे मी आभार मानतो व या स्पर्धेला इथून पुढे अशा स्पर्धा दरवर्षी हे लीगचं आयोजन फेब्रुवारी महिन्यामध्ये दरवर्षी लीगचं आयोजन करण्यात येणार आहे.
विजेत्या संघांना मान्यवरांच्या हस्ते मेडल्स आणि चषक देऊन सन्मानित करण्यात आले. स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी अस्मिता दुधारे, आनंद चकोर, शैलेश रकिबे, सतीश बोरा, शशीभूषण सिंग, ज्योती निकम, मनीषा काठे, गोविंद साळवे, महेंद्र साळवे, ऋषिकेश रसाळ, मयूर गुरव, निलेश चौरसिया, अंकुश सिंग, कश्विन शेख, प्रदीप राठोड यांनी परिश्रम घेतले. स्पोर्ट्स पार्टनर म्हणून डिकेथलॉन या संस्थेचं सहकार्य लाभलं. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.